हरी हरी. नारायणपूर प्रणीत कलकत्ता येथील हे प्रसिद्ध असं दत्तधाम, पंचेचाळीस एकर जागा विश्वचैतन्य नारायण महाराजांनी या ठिकाणी घेऊन पूर्ण सहा एकरमध्ये तीन मजली असे भव्य दिव्य मंदिर बनवलेलं आहे. समोर दिसतंय हे कंपाऊंड आणि ही स्टाईल फरशी ही भव्य दिव्य मोठ्या प्रमाणात हे काम झालेलं आहे. मधील मंदिराचा गाभारा आणि या ठिकाणी हे आरती करणारे आणि दत्तमूर्तीची सर्व सेवा करणारे दत्तात्रय भुजबळ या ठिकाणी दिसत आहेत. हरी हरी. हे पुण्याहून आलेले सेवेकरी, हे भव्य दिव्य असं मंदिर. थोड्या वेळानं आरती होणार आहे. ही पंधरा फुटी तीन टन वजनाची अशी ही सुबक मूर्ती. हे नारायण महाराजांचा फोटो या बाजूला लागलेला आहे. या बाजूला नारायण महाराजांचे फोटो लागलेले आहेत.
माझं सुनबाईला सांगितलं होतं, पाठव बघा. स्क्रीन काढले, स्क्रीनशॉट काढलाय. ऑन टाईम असं चालू असतं का गाडी?